Nursing CET 2025-26चा result लागलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे. भरपूर विद्यार्थ्यांच्या कमेंट्स आलेल्या आहे की गव्हर्नमेंट कॉलेज मिळण्यासाठी किती मार्क्स लागू शकतात. तरी आपण या व्हिडिओमध्ये साधारणतः संपूर्ण अपडेट बघणार आहे. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नर्सिंग ॲडमिशन प्रोसेसबद्दल संपूर्ण अपडेट तुम्हाला मिळायला पाहिजे. तर सर्वप्रथम CET सेलच्या साईडला या. साईडवर आल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपण जे लास्ट इयरला ॲडमिशन प्रोसेस झाली होती, ॲडमिशन प्रोसेस सन 2024-25, तर इथे जर तुम्ही क्लिक केलं, इथे क्लिक केल्यानंतर यामध्ये संपूर्ण अभ्यासक्रम दिलेले आहे. यामध्ये जर तुम्ही खालच्या साईडला आले तर यामध्ये तुम्हाला नर्सिंग चूज करायचं आहे. तर बघू शकता, राईट साईडला तुम्हाला नर्सिंग ॲडमिशनचं ऑप्शन दिलेलं आहे, तिथे क्लिक करा. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला नर्सिंग ॲडमिशन 2024-25चं संपूर्ण पेज दिसून पडेल. यामध्ये ज्या न्यूज दिलेल्या आहे, या न्यूजमध्ये सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे आणि नोटिफिकेशनमध्ये सुद्धा तुम्ही माहिती बघू शकता. तर यामध्ये जे तुमच्या लिस्ट लागलेल्या होत्या, म्हणजे प्रोव्हिजनल लिस्ट, मेरिट लिस्ट होत्या, त्यानंतर कॉलेजच्या सिलेक्शन लिस्ट होत्या, यामध्ये त्या कॉलेजचे कट ऑफ देण्यात आलेले आहे. तर बघू शकता, यामध्ये जर तुम्ही प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट राऊंड 1, तर बघू शकता यामध्ये संपूर्ण लिस्ट देण्यात आलेलं आहे. यामध्ये जर तुम्ही चेक केलं, राऊंड 1ची लिस्ट ओपन होत नाही आहे. राऊंड 2ची जर लिस्ट तुम्ही ओपन केली तर या प्रकारे तुम्हाला लिस्ट येईल आणि यामध्ये तुम्ही कॉलेजेससुद्धा चेक करू शकता. तर ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज चेक करायचे असेल, यामध्ये गव्हर्नमेंट एडेड, प्रायव्हेट, मायनॉरिटी संपूर्ण कॉलेजचे लिस्ट देण्यात आलेले आहे. तुम्हाला जे कॉलेज पाहिजे आहे, स्टार्टिंगला बघू शकता तुम्ही College of Nursing Group of Hospital Mumbai आणि हे कॉलेज गव्हर्नमेंट कॉलेज आहे. यामध्ये सुद्धा तुम्ही चेक करू शकता की किती विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहे आणि किती मार्क्सवर सिलेक्ट झालेले आहे. आणि जर तुम्ही चेक केलं तर तुम्हाला सर्वात खाली जर आले तर यामध्ये तुम्ही मेरिट लिस्टसुद्धा चेक करू शकता की विद्यार्थ्यांची जी मेरिट लिस्ट असते, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, हे सुद्धा चेक करू शकता. आणि हे टोटल 380 पेजची मेरिट लिस्ट आहे. यामध्ये जे पर्सेंटाईल आहे, 100 पर्सेंटाईल, 99 अशा प्रकारे विद्यार्थ्यांना पर्सेंटाईल मिळालेले आहे. यामध्ये जर तुम्ही सर्वात खाली आल्या तर बघू शकता, यामध्ये सर्वात खाली आल्यानंतर 41 पर्सेंटाईलवाला विद्यार्थी आपल्याला दिसत आहे सर्वात शेवटच्या याच्यामध्ये आणि तो आहे व्हीजेमधला आणि STमधला विद्यार्थीसुद्धा 41 पर्सेंटाईलवर दिसत आहे. म्हणजे ही जी हे मेरिट लिस्ट लागलेली होती, त्या मेरिट लिस्टनुसार तुम्हाला लक्षात येईल की यामध्ये किती विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये आहे. अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण माहिती लास्ट इयरच्या वेबसाईटवर चेक करू शकता. तर यामध्ये तुम्ही संपूर्ण माहिती चेक करू शकता. तर लास्ट इयरच्या साईडला व्हिजिट करा, त्यावरती तुम्हाला जेवढेही ज्या न्यूज दिसत आहे, यामध्ये नोटिफिकेशन दिसत आहे, त्या नोटिफिकेशनमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. आणि जे तुम्हाला कॉलेजची लिस्ट मिळत असेल, तुमच्या आजूबाजूला ज्याही ठिकाणी तुम्हाला कॉलेजेसला प्रवेश घ्यायचा आहे, त्या ठिकाणचा कट ऑफ तुम्ही त्यांच्या साईटवर जाऊनसुद्धा चेक करू शकता. आणि यामध्ये भरपूर विद्यार्थी विचारत आहे की आम्ही यामध्ये फेल झालेलो आहे का, कोणाला जर कमी मार्क्स मिळाले असेल तर. तर CETचा क्रायटेरिया आहे की कोणताही विद्यार्थी फेल होत नाही. फक्त जे मेरिट लिस्ट येते त्या मेरिट लिस्टनुसार तुमचा जो मार्क्स असतात त्यानुसार तुमचे जो नंबर असतो तो नंबर येतो मेरिटनुसार.
आणि तुम्हाला फक्त जर कमी मार्क्स असेल खूपच तर तुम्हाला कॉलेज मिळण्यासाठी खूप त्रास होऊ शकतो आणि जर तुम्हाला ठीकठाक किंवा चांगले मार्क्स असेल तर तुम्हाला लवकरात लवकर जे तुम्हाला कॉलेज पाहिजे आहे ते कॉलेज मिळू शकते. तर यामध्ये फेल कोणताच विद्यार्थी होत नाही आणि ॲडमिशन प्रोसेसमध्ये संपूर्ण विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करा आणि जर कोणत्या विद्यार्थ्याला अडचण असेल तर तुम्ही कमेंट्ससुद्धा करू शकता, त्यावरती तुम्हाला माहिती देण्यात येणार आणि तुम्ही लास्ट इयरवरून संपूर्ण माहिती घेऊ शकता आणि नर्सिंग ॲडमिशन प्रोसेसबद्दल संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्यात येणार. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.